धापेवाडा परिसरात वीज होऊन आई आणि मुलगा यांच्या दुर्दैवी मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा मोहापा रोड परसोडी पांदन या रस्त्यावर शेत तालुका कळमेश्वर 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी सुमारे रात्रीचे 3 वाजून 15 मिनिटे वाजता शेतामध्ये दुर्दैवी घटना. काम करत असताना अचानक जोरदार पाऊस सुरू होत असल्याने वीज कडकडत सुरू झाली. त्या शेतात काम करत असताना शेतकरी काही समजून घेता तोपर्यंत कडकडत वीज पडल्याने तिघांचा जागीच मृत्यू आणि शेतात काम करत असलेल्या वंदना प्रकाश पाटील वय 37, त्यांच्या मुलगा ओम प्रकाश पाटील वय 18 आणि निर्मला रामचंद्र पराते वय 60 यांचा शेतामध्ये जागीच मृत्यू झाले. ही घटना त्यांच्या कुटुंबासाठी प्रचंड धक्कादायक ठरली आहे, कारण आता पाटील या कुटुंबात फक्त 16 वर्षांची मुलगी राहिलेली आहे. परिसरातील लोक या दुर्दैवी घटनेने भावविभोर आहेत. शेतकरी व नागरिकांना पावसाळ्यात विजेच्या धोक्यांबाबत सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. घटनास्थळांची माहिती मिळता राजा धार्मिक यांनी पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सागर खर्डे, कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कड, पोलीस निरीक्षक उमेश पाटील, उपनिरीक्षक स्वप्नील गेडाम, धापेवाडा तलाठी नितेश मोहितकर, कोतवाल मंगेश पारसे, धापेवाडा ग्रामसचिव ईश्वर धुर्वे व पोलीस अधिकारी आणि सर्व गावकरी नागरिक घटनास्थळी पोहोचले. तसेच हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांची टीम आणि मंगेश गमे याची टीम घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सावनेर रुग्णालय येथे नेण्यात आले. शासनाने मृतकांना आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी ग्रामस्थानिक यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.